नमस्कार, मराठवाडा सतर्क न्यूज मध्ये स्वागत आहे. जालना नगरपालिकेत उघड झाला आहे तब्बल पंचवीस कोटी रुपयांचा स्वच्छता घोटाळा. होय, ऐकून तुम्हालाही धक्का बसेल, कारण केवळ दोन वर्षांत नगरपालिकेने दाखवलं की शहरात झालेली स्वच्छता तब्बल एक लाख किलोमीटरची, म्हणजे रोज जवळपास एकशे पन्नास किलोमीटरचं काम. पण खरंच इतकं मोठं काम झालं आहे का, की मग कागदोपत्रीच दाखवून जनतेच्या पैशांची लूट झाली आहे? हा घोटाळा समोर आणलाय आम आदमी पार्टीने आणि आकडे ऐकून शहरभरात चर्चेला उधाण आलं आहे. तुम्ही विचार करा, जालना सारख्या शहरात इतकी मोठी स्वच्छता कशी शक्य आहे? यामागे कोण आहे? नेमकी जबाबदारी कोण घेणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आमचा खास रिपोर्ट शेवटपर्यंत पहा. आणि हो, या घोटाळ्यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण हे प्रकरण फक्त जालना पुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात अंजन घालणारं आहे.
काय म्हणे की अंदाज समितीने काय केलं की आम्हाला क्लीन चिट दिली आणि विभागीय समितीने क्लीन चिट दिली. तर आमचं असं म्हणणं आहे की तत्कालीन आपल्या अंदाज समितीचे अध्यक्ष जालन्याचे अर्जुनराव खोतकर आहे, यांनी जाहीर करावं की यांना क्लीन चिट दिली का नाही दिली, म्हणजे सत्यता पडताळणी आणि विभागीय आयुक्त चौकशी अहवाल आहे तो जनतेसमोर खुलावा करावा.
बरोबर.
म्हणजे तो अगर समजा तो अहवालामध्ये क्लीन चिट असेल तर आमच्यापर्यंत प्रोव्हाइड करावं, आम्ही त्याच्यातली त्रुटी काय असेल आम्ही कोर्टात भांडू. आणि समजा क्लीन चिट नाही दिली तर यांच्यावर ईडीनी कारवाई करण्याची गरज आहे, कारण की एका एका वर्षीचं बजेट चारशे कोटी रुपये बजेट आहे.
कोणावर करावी कारवाई ईडीनं?
ईडीने ज्याने अध्यक्ष आयुक्त,
आयुक्त
हां.
कारण हे दोन जण जिम्मेदार असतात प्रत्येकाच्या
अध्यक्ष तर मागच्या चार वर्षापासून नाही आहे.
नाही, त्याच्या पहिल्याचे गोपाल यांचे होते,
आता अध्यक्ष त्याच्या पहिल्याचे बी आहे ना, प्रशासक जो लागलेला चार वर्षापासूनचा जो आज जो प्रशासक आहे आणि जो आयुक्त आहे यांनी यांच्या संगमतानेच आज पेमेंट निघते, चार चार वर्षापासून ऑडिट रिपोर्ट होत नाही.
त्यांच्याकडे
क्लीन म्हणजे क्लीन चिटचा अहवाल त्यांनी तुमच्यापुढे सादर करावा, जनतेपुढे सादर करावा असं तुमचं म्हणणं.
नाही. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
आम्ही ते क्लीन चिटचा अहवाल मागितला होता त्यांना मागं, त्यावेळेस ज्यावेळेस पत्र दिलं होतं की तुम्ही आम्हाला जाहीर अहवाल हे दाखवा म्हणून की तुम्ही क्लीन चिट दिले असं प्रेस मीडियांना दिले, तर क्लीन चिट दिल्यानंतर आम्ही त्यांना पत्र केलं. पत्र पत्र केल्यानंतर ते का म्हणे आम्हाला की आम्ही तुम्हाला असं चार चौघात सांगता येणार नाही. म्हटलं का सांगता येणार नाही, तुम्ही जाहीर करा ना, तुम्ही क्लीन चिट जे दिली ना तुम्हाला अंदाज समितीने क्लीन चिट दिली, ते क्लीन चिटचे कागदपत्र दाखवा ना आम्हाला कोणते दिले
हे बघा सर, याच्यामध्ये लिहिलेलं आहे एक मिनिट.
ते आम्ही दिलं त्यांना तक्रार आयुक्ताला.
कोणाला कोणाला म्हटले तुम्ही? बरं.
आता हे आयुक्तांनी संडेच्या दिवशी नगरपालिकाचा टाळा उघडून आम्हाला हे प्रेस नोट प्रत्येक प्रेस पत्रकार बंधूंना पाठवले. त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे त्यांनी, दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा शासनाने नियुक्त केलेल्या अंदाज समिती चौकशी प्रकरणात कोणत्याही प्रकारचा संशयात्मक व नियमबाह्य नोंद झालेली नाही.
तसेच साल सन दोन हजार सोळा एकोणीसपर्यंत विभागीय आयुक्त यांनी चौकशी केलेली आहे. सदर कालावधीत याबाबत कुठल्याही प्रकारच्या चौकशीचा आक्षेप नोंदवला नाही. म्हणजे यांना विभागीय आयुक्तांनी आणि अंदाज समितीने क्लीन चिट दिलेली आहे. जर मी एक याच्यातलं घेतलेलं की याच्यातले पंधरा कोटी रुपयाचे अभिलेखच नाही आहेत, तर यांना क्लीन चिट मिळते कशी? माझं ते अंदाज समिती आणि विभागीय आयुक्त यांना सुद्धा प्रश्न आहे. सप्टेंबर आज स्वच्छते स्वच्छतेच्या विषयावर आम्ही प्रेस घेतो आहे. आम आदमी पार्टी जालना शहर, मी तनुज माहिती शहर अध्यक्ष. सगळ्यात मोठा विषय आहे की स्वच्छतेचा खूप मोठा प्रॉब्लेम जालन्यामध्ये आहे. परंतु दोन हजार तेरा ते दोन हजार बावीसपर्यंत आम्ही जे ऑडिट रिपोर्ट बघितले त्याप्रमाणे खूप मोठे घोटाळे आम्हाला निदर्शनास आले. जवळपास पंचवीस कोटीचे घोटाळे ते सगळे आम्ही याच्यामध्ये मांडलेले आहेत. ते सगळ्यात मोठी बाब म्हणजे एक लाख किलोमीटरची सफाई दाखवून करोडो रुपये उचलण्यात आले फक्त दोन वर्षात. आता एक लाख किलोमीटरचा परिसर जालन्यामध्ये आहे का हे पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक लाख किलोमीटर कसे मोजले काय, त्यांनी साठ नाळे दाखवले. साठ नाळे म्हणजे ते साठ नाळे कसे मोजले, त्यांची लांबी रुंदी म्हणजे खोली किती आहे ते कळायला मार्ग नाही. ते काहीच न दाखवता निविदा मुदतवाढीनुसार देण्यात आली. निविदा एकदा निविदा काढली, एका एक नंतर मुदतवाढ देण्यात आली. प्रत्येक वेळेस नवीन निविदा काढण्यात आली नाही आणि एक लाख किलोमीटरची पेमेंट उचलण्यात आली, ते पण दीडशे किलोमीटर प्रति दिवस कामाच्या हिशोबाने. म्हणजे इथून नगरपर्यंत दीडशे किलोमीटर होतात. एका दिवसात जालन्यामध्ये एवढं काम होऊ शकतं का, हे पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर असे भरपूर घोटाळे झालेले आहेत. मग ते सामनगावला आपलं डम्पिंग ग्राउंड आहे, क्षेपणभूमी आहे, तिथं विंडो प्लॅटफॉर्म बनवायचा होता. विंडो प्लॅटफॉर्म म्हणजे तुमचं कचऱ्याचं विघटीकरण करणे आणि त्याच्यापासून खत निर्मिती करण्यासाठी फार महत्त्वपूर्ण अशी बाब आहे. त्या विंडो प्लॅटफॉर्ममध्ये नागपूर महानगरपालिकेची मी स्टडी केली, त्या हिशोबाने त्यांनी पाच फूट उंच चार फूट चौडा असा एक कचऱ्याचा थर बनवला जातो. तसे वेगवेगळे थर प्रत्येक तेवढ्या प्लॅटफॉर्मवर ठेवले जातात. त्यासाठी प्लेन प्लॅटफॉर्म असं बनवावा लागतो. त्याच्यासाठी नगरपालिकेने दीड कोटीचा बजेट आणून शहात्तर लाख रुपये खर्च केले. पण आजपर्यंतही आम्ही भेट दिली असता तिथं वीस वीस फुटाचे कचऱ्याचे पहाड आहेत.